मला सांगा, हे जे आम्ही उमेदवार दिलेले ते पाकिस्तानचे आहेत का? का म्हणायचं आहे तुम्ही बाबळगावचं पार्सल हे ते का बोलता हो?
त्यांचं
मला सांगा, तुम्हाला नाचताय ना अंगणवाकडं म्हणता तुम्ही.
लातूरच्या गडीवर जाऊन आमचं नळ बंद पडले, आमची लेट बंद पडले, आमची नाली भरली आहे हे
विचारू की त्यांना
आज तुम्ही इलेक्शन आहे म्हणून दररोजच पाणी सकाळ संध्याकाळ सुटतंय, काल परवापासून.
इलेक्शन मध्ये पाणी सोडायचं, अंतर्गत गटबाजीचा तोटा काँग्रेसला होईल असं वाटतं.
हा पाणी
मग 14 उमेदवाराचं पॅनल का बरं टाकलेत?
नाराज नाहीत
ते कुठं बाहेर येऊन बोलत बी नाहीत.
नाही, व्यस्त आहेत, आता येतील ना उद्यापासून.
90% शहरातले रस्त्याचं काम झालेलं आहे. प्रशासन लागून 4 वर्ष झालं तरीही विकास झालेला दिसेल तुम्हाला. एक दिवसाला पाणी येतंय आणि पाणी
एक दिवस आड पाणी आहे.
अहो 4-4 दिवसाला पाणी सुटतंय साहेब.
अमितराव देशमुख साहेब त्यांच्या लातूरला 8-8 दिवस पाणी येत नाही आणि त्यांनी निलंग्यामध्ये राजकारण काय करणार?
लातूर जिल्ह्याचंच का नाव घेता तुम्ही? बाबळगावचंच का नाव घेता तुम्ही? आम्ही तुम्हाला गुजरातचं पार्सल म्हणावं का?
म्हणजे लातूरला त्यांनी पाणी देऊ शकले नाहीत, मग निलंग्याला काय देणार आहेत आणि त्यांच्या हातात काय आहे?
आमच्या तालुक्याचे आमदार हे 100% नाराज आहेत, म्हणून आमच्या तालुक्याचा विकास हा खुंटलेला आहे.
Okay role. Latur जिल्हा आणि निलंगा नगर परिषद का चर्चा होते त्याचं कारण आहेत, अनेक कारण आहेत आणि तेच तपासण्याचा प्रयत्न करताय. दोन भाजपचे पुन्हा एकदा मल्ल माझ्यासोबत आहेत काँग्रेसकडून. नाव काय तुमचं?
मी काँग्रेसचा जिल्हा उपाध्यक्ष आहे, गोविंद सूर्यवंशी.
नाव सांगा. गोविंद सूर्यवंशी आणि भाजपचे आहेत. भाजप, तुमचं नाव सांगा.
मी शरद राजकुमार पेटकर, मी माजी नगरसेवक आहे.
बरं, आता या दोघांसोबत चर्चा करूया. खरं तर ही निवडणूक अतिशय वादळी ठरणार आहे आणि त्याचं कारणही तसं आता आहे, कारण काँग्रेसमध्ये पहिल्यांदाच दोन गट पडल्याचं पाहायला मिळतंय, त्यामुळं भाजपला त्याचा फायदा होणार आहे का, या सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा करणार आहोत. भाजपपासूनच सुरुवात करणार आहोत. हे सगळं काँग्रेसचं वेगळं दोन पार्ट्या दोन पद्धतीनं चालायल्यात, एकच पार्ट्या असून त्याच्यामुळे फायदा होईल भाजपला याचा?
100% फायदा होणार आहे. आणि जे काँग्रेसनं जे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जे दिलेला आहे ते अत्यंत चुकीचा उमेदवार आहे. हे शहरामध्ये त्यांची चर्चा आहे. त्याचं कारण म्हणजे ईदगाह कमिटी हे एक धार्मिक स्थळ आहे आणि धार्मिक त्यांची मस्जिद आहे ईदगाह कॉम्प्लेक्स, त्यामध्ये त्यांच्या नगराध्यक्ष पदाचा जे आता सध्या जे उमेदवार आहे हमीद शेख म्हणायचा नावाचा, हे भ्रष्टाचार केलेला आहे. त्याच्यामुळं निलंगात अशी चर्चा आहे की मुस्लिम समाज देखील 100% भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहणार आहे. त्याचं कारण म्हणजे ह्या चुकीचा उमेदवार पडलेला आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे हे काँग्रेसमध्ये 2 गट आहेत, त्याचा 100% फायदा हे भारतीय जनता पार्टीला होणार आहे आणि जनता निलंग्यातली ही विकासाच्या पाठीमागे आहे.
गटबाजी झाली त्याचा फायदा थेट भाजपला होईल ना?
नाही, कदापि होणार नाही.
कसं होणार नाही? हात जरा खोलून बोला की जरा.
मला काय म्हणायचं आहे, हा जो आम्ही दिलेला जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हमीद शेख, ते माजी नगराध्यक्ष होते.
बर,
हा, त्यावेळेस महायुतीच्या काळामध्ये त्यांच्याकडून होते, त्यावेळेस तो उमेदवार चांगला होता, काहीच नाही, भ्रष्टाचार नाही, तो स्वच्छ उमेदवार आहे, चांगला उमेदवार आहे आमच्यासाठी.
भ्रष्टाचार केला म्हणायचं
आणि आता तो एक नगराध्यक्ष म्हणून चांगल्या पद्धतीचं काम या निलंगा शहरामध्ये करतील अशी आम्हाला 100% अपेक्षा आहे.
काँग्रेसमध्ये असं का झालं? अंतर्गत काही कलह आहे का?
नाही, काहीच नाही. ज्येष्ठ आदरणीय आमचे नेते अशोकरावजी पाटील निलंगेकर साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्या सगळ्या नाही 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 तो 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 विषय वरच्या लेवलचा होता आणि ते पक्षश्रेष्ठींनी जे जे काही निर्णय घेतले असतील ते योग्यच आहेत.
त्यांना विधानसभेत निवडणुकीत तिकीट कापलं की त्यांचं
आता यावेळेस जो बी काही निर्णय झाला तो आदरणीय अशोकरावजी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे आणि हर बॅनरवरती अशोकरावजी पाटील साहेबांचा फोटो आहे, तुम्ही बघा. आणि हा विरोधी आमचे जे नेते बोलतात ते एकदम खोटं बोलतात. हमीद शेख हा योग्य आणि योग्य आमचा उमेदवार आहे. हा, आणि तो निश्चित आम्हाला उद्याचा सूर्य हा यशाचा उगवला जाईल.
काय बरं, काय कशामुळे उमेदवाराबद्दल काय तुम्हाला काय म्हणायचं?
आताच त्यांनी म्हणले अशोक भैया त्यांच्या सोबत आहे, त्यांचा फोटो आहे. मग 14 उमेदवाराचं पॅनल का बरं टाकलेत? त्यांच्यासोबत आहे.
हा, हे महत्वाचं आहे.
नाही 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 अशोकराव पाटलांचे नाही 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 अशोकराव पाटलांनी त्यांना टाका म्हणले नाहीत. अशोकराव पाटलांनी सुचवलेल्या सर्व उमेदवारांचे उमेदवारी अर्ज आहेत आणि प्रचारामध्ये आहेत ते.
पण काँग्रेसमध्ये ते नाराज आहे, त्याचा फटका पक्षाला होईल.
नाराज नाहीत, नाराज नाहीत. त्यांनी जेवढे उमेदवार आम्हाला दिलेले होते नाही आहेत ना, त्यांनी प्रचारात आहेत, त्यांच्या काही कामामध्ये व्यस्त आहेत.
ते कुठं बाहेर येऊन बोलत बी नाहीत असं.
आता येतील ना उद्यापासून प्रचार.
बरं, या सगळ्या अंतर्गत गटबाजीचा तोटा काँग्रेसला होईल असं वाटतंय का?
उद्या काँग्रेसला तोटा यावेळेस होणारच नाही, कारण का आम्ही त्या त्या एरियामध्ये सभ्य आणि चांगल्या नेचरचे, चांगल्या विचारांचे आम्ही उमेदवार दिलेले आहेत.
ठीक आहे. कुठल्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टी निवडणूक लढते? तीन मुद्दे सांगा, ते त्यांना पटतेत का विचारू?
विकासाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टी इलेक्शन लढत आहे. 90% निलंगा शहरातला विकास झालेला आहे. 10,60,000 पाणी पुरवठा सुरळीत म्हणजे करण्यासाठी जे पाण्याची टाकी बांधली आहेत, अशा 3 टाक्या बांधलेल्या आहेत. प्रत्येक समाजाला, धार्मिक समाजाला, समाजासाठी सभागृह बांधून दिलेले आहेत. 90% शहरातले रस्त्याचं काम झालेलं आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर मी तुमच्यासोबत येतो, मी तुम्हाला रस्ते आता सध्या दाखवतो. प्रशासन लागून 4 वर्ष झालं तरीही विकास झालेला दिसेल तुम्हाला. आता हे काँग्रेसवाल्यांनी चष्मा काढून बघितलं तर त्यांना विकास दिसेल.
विचारू. हा, हे तीन गोष्टी सांगा.
नाही ना, नाही नाही गेली 15 वर्ष मला काय म्हणायचं, गेली 15 वर्ष BJPची सत्ता या तालुक्यावरती आहे.
चष्मा बी काढला तुम्ही, चष्मा काढून सांगा म्हणले ते.
मला सांगा, स्वर्गीय कर्मवीर दादासाहेब डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकरच्या काळातली पाणीपुरवठ्याची योजना होती, तीच योजना यांनी बार बार आमच्या प्रचारामध्ये सांगत असतात. हे दादासाहेबांच्या काळामध्ये केलेली योजना आहे.
त्यांनी काही केलंय का नाही मग?
हे आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली किंवा त्यांच्या कार्यकाळामध्ये झालेली योजना नाही, हे दादासाहेबांच्या कार्यकाळामध्ये झालेली योजना होती. त्यांनी
सांगा, असं नाही डायरेक्ट
दादासाहेब हे कुणाचे आहेत आणि संभाजीराव कुणाचे आहेत? त्यांचे नातूच आहेत. आणि तुम्हाला पाण्याच्या संदर्भात हा माझ्याकडे व्हिडिओ आहे, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय पाणी खाली जात आहे, प्रेशर आहे पाण्याला, आहे का नाही? दिसतंय का तुम्हाला? का मी खोटं बोलतो? हे
किती वेळ येत आहे पाणी?
एक दिवसाला पाणी येतंय आणि पाणी
एक दिवस आड पाणी आहे.
अहो 4-4 दिवसाला पाणी सुटतंय साहेब. आज तुम्ही इलेक्शन आहे म्हणून दररोजच पाणी सकाळ संध्याकाळ सुटतंय, काल परवापासून हा पाणी सोडतंय आणि स्वच्छता आत्ता होतीये.
इलेक्शन मध्ये पाणी सोडायला
दररोज आता ट्रॅक्टर फिरतायत गल्लोगल्लीमध्ये, पण 8-8 दिवस या म्हणजे शहराला पाणी मिळत नाही साहेब. हा तुम्हाला सांगतो, हे निव्वळ आणि निव्वळ म्हणजे हे काहीतरी वेगळं रूप आणून आणि पुन्हा डबल राज
कसलं रूप जरा बोला की काय रूप आणायले
जे निलंगा शहरामध्ये विकास केलो विकास केलो जे माजी नगरसेवक म्हणतायत पेटकर साहेब, हे निव्वळ खोटं आहे. 15 वर्षाच्या कार्यकाळामध्ये हा नगर
नगरसेवक राहिले, नगरसेवक राहिला तुम्ही, तुम्हाला वाटतंय का की ही निवडणूक तुमच्यासाठी सोपी आहे काँग्रेसच्या बंडाळीमुळं की अवघड जाणार आहे?
एक डम्मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिला काँग्रेसनं साहेब. खरं सांगायचं म्हणजे हे जनता म्हणत आहे. आणि ज्यांच्या नेतृत्वात हे काँग्रेस पक्ष निलंगा शहरामध्ये निवडणूक लढत आहे, आदरणीय अमितराव देशमुख साहेब, त्यांच्या लातूरला 8-8 दिवस पाणी येत नाही आणि त्यांनी निलंग्यामध्ये राजकारण काय करणार? आणि निलंगा हा सुशिक्षित आहे आणि निलंगा शहरातली जनता ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आहे. केंद्रात सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे, महाराष्ट्रात सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे इथली निलंगातली शहरातली जनता आहे. आणि भैयासाहेब हे कुटुंब म्हणून निलंगा शहरामध्ये वावरत असतात. कुठं इथून लातूरला जाऊन, लातूरच्या गडीवर जाऊन आमचं नळ बंद पडले, आमची लेट बंद पडले, आमची नाली भरली आहे
विचारू की त्यांना ते काय तो आगाचं सुरू आहे तुमच्या त्यांचं?
नाही, मला का म्हणायचं आहे, मला का म्हणायचं आहे, तुम्ही बाबळगावचं पार्सल हे ते का बोलता हो? मला सांगा, तुम्हाला नाचताय ना अंगणवाकडं म्हणता तुम्ही निलंग, मला सांगा हे जे आम्ही उमेदवार दिलेले ते पाकिस्तानचे आहेत का? इथल्या मातीतले नाहीत का? हा
पाकिस्तान भारत
आणि खरं सांगू सर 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 सर
है ना, मला का म्हणायचं आहे, हे मला या जिल्हा आहे, लातूर जिल्ह्याचंच का नाव घेता तुम्ही, बाबळगावचंच का नाव घेता तुम्ही, का बरं? हा तुम्ही मग आम्ही तुम्हाला गुजरातचं पार्सल म्हणावं का?
भाजपला
आम्ही तुम्हाला गुजरातचं पार्सल म्हणावं का?
तुम्हाला गुजरातचं पार्सल म्हणलं तर जमल का?
आदरणीय आमदार साहेब गुजरातचे आहेत का? आदरणीय आमदार साहेब गुजरातचे आहेत का? निलंगा शहरातल्या जनतेला माहिती आहे. आणि ह्यांच्या जी पोपट पंची आहे शक्ती कपूर, ती पांचुंचीचा शक्ती कपूर जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, हे शक्ती कपूर ते पांचुंचीच आहे.
कोण कोण
आणि हे कादर खान दिलेत आम्हाला नगराध्यक्ष पदाला, ही काँग्रेसकडून उमेदवार.
नाव बी ठेवले कादर खान म्हणायले ते.
नाही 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 नाही, मला का म्हणायचं आहे, तुम्ही तुमचं तिकीट का बरं कापलं गेलं पेटकर साहेब कालच्या वेळेस?
तुमचं का तिकीट कापलं?
नाही नाही, अहो
मी विचारतो.
तुमचं तिकीट का बरं कापलं गेलं? तुम्ही धडाडीचे नगरसेवक होता, तुम्ही धडाडीचे नगरसेवक होता.
हा.
हा
सर सर हे भारतीय जनता पार्टी आहे, हे कुणाच्या एकाच्या याच्यावर चालत नाही.
यांचा पक्ष कसा चालतोय
प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टी इथले आमदार साहेब छोटू भैया करते. माझं तिकीट कापलं तर मला नाराजी नाही ना, मी भारतीय जनता पार्टीचा गमजा घालून काम करतो, हे का चुकीचं आहे का?
चला माझ्या वार्डामध्ये नगराध्यक्ष
नाराज नाहीत पण हे नाराज नाहीत.
100% माझी सगळे नगरसेवक नाराज आहेत, त्याच्यामुळे आम्ही सत्तेत उद्या येणार आहोत. टोटल जेवढे काही मागे BJPच्या काळामध्ये जे नगरसेवक होते ते संपूर्ण आमदार साहेबांनी डालून दुसऱ्या नेत्याला नवीन नवीन चेहरे सगळे दिलेले आहेत.
बरं, हे सगळे अनेक जणांचं काम असेल, तुमचा विकास मी विचारतो, विकास झालाय असं सांगताय, मग अनेक जणांची जी संधी होती ती का हुकली?
त्याच्यामुळं
नगरसेवक असताना नगराध्यक्षाचाही चेहरा तुम्ही बदलला की
सर <clears throat> आमच्या पार्टीमध्ये 20-20 वर्ष काम केलेले कार्यकर्ते होते. गेल्या वेळेस आम्हाला संधी भेटली, आज त्यांना संधी मिळणं गरजेचं आहे आणि ते पण काम करणार आहेत. कॅपेबल उमेदवार आहेत सर्वच. आणि आताचा आमचा नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे सर, त्यांची एक वेगळी ओळख आहे. वेगळी ओळख म्हणजे त्यांची आई डॉक्टर होत्या आणि त्यांनी 30 ते 40 हजार महिलांची डिलिव्हरी हे फुकट आणि मोफत केलेली आहे आणि एक चांगला माणूस आहे. आणि पहिलेची नगराध्यक्ष आमचे बाळासाहेब चांगलेच आहेत आणि ते बी आमच्यासोबत आहेत.
सगळं तुमचं चांगलं आहे, ह्यांच्यावर नाव ठेवतोय, सगळं चांगलं आहे म्हणले त्यांचे नगरसेवक आणि उमेदवार.
मला का म्हणायचं आहे, हलगरकर साहेब हे एक बिझनेसमॅन आहेत. तुम्ही त्यांच्या बिझनेसमधून उचलून त्याला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार केला. तो सोशल फील्डमध्ये आहे का? हलगरकर साहेब कधी सोशल फील्डमध्ये होते का? कधी समाजाची सेवा त्यांनी केलेत का? हा मला प्रश्न आहे BJPला की नगरसेवक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा फेल आहे, तो निष्क्रिय आहे, समाजामध्ये कधीच तो काम केलेला नाही, असं आमची ठाम भूमिका आहे.
बरं, आता आपण जरा विस्तृत राजकारणाकडे येऊ. हे सगळं घडत असताना हा सामना कसा पाहता? भाजप विरुद्ध काँग्रेस होणार आहे का तिसरा माणूस आहे का कोणी इथं?
आमची लढाई भाजप विरोध काँग्रेस वगैरे काहीच नाही. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवणार आहोत. मागच्या काळात विकास केला आहे, ते विकास केलो म्हणून आम्ही प्रत्येकाच्या नागरिकाच्या घरी जाणार आहोत आणि परत विकास आम्हीच करू शकतो ही विश्वास निलंगा शहराच्या जनतेमध्ये आहे. आणि ऐका, आणि Congress पक्षाचा जो
आपण तिकडं असं जर असलं, एक मिनिट ऐका तरी की, ऐका ना, ते लिंबन महाराज बी उभारलेत, कुठल्या गटाकडून उभारले ते
ते कुण्या गटाकडून उभा टाकते ते आम्हाला तर काय माहिती नाही. आम्ही फक्त भारतीय जनता पार्टीचं काम करतो.
माहितीच नाही का? ते शिवसेनेचे आहेत की तुमच्या सोबतचे मित्र पक्ष आहेत की
नाही, ते आम्हाला काय ओळख नाही. नाही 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 नाही, ते उबाठाचे आहेत. आमच्या मित्र पक्ष
उबाठाचे आहेत. हा, तुमचेच उबाठा, तुमचं तर नुकसान होईल ना हे सगळं असं केलं.
नाही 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 नाही, आम्ही सरळ सरळ लढत करत आहोत. आमचा आणि लिंबन महाराज रेशमेचा काही संबंध नाही आहे बरं का. ते सामाजिक नेते आहेत, असतील, त्यांनी काय मतं घेतील ते त्यांच्या त्यांच्या जबाबदारीवर ते घेतील. पण जो काही निलंगा शहराचा विकास झाला दादाच्या काळाच्या नंतर ह्या निलंगा शहराचा विकास थांबलेला आहे. माझी ठाम या ठिकाणी भूमिका आहे की मला सांगा, आज या लातूर जिल्ह्यामध्ये औसा तालुका कुण्या स्टेपला गेलेला आहे, उदगीर तालुका कुण्या स्टेपला गेलेला आहे. आज MIDC अवस्था काय?
औशाचा त्यांचा, हा एक औशाचा विकास झाला म्हणते ते, निलंगा सॉरी उदगीरचा विकास झाला, निलंग्याचा विकास नाही म्हणते.
त्यांना औषध काय घेणं देणं आहे? औशामध्ये आमदार आमच्याच पार्टीचे आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे आहेत. आणि ते काल आमच्या भैयासाहेबासोबत सभेला आले होते इथं. आम्ही सर्वजण मिळूनच आहो. त्यांनी आपलं आपलं बघावं, आपलं स्वतः ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून. ही अशी परिस्थिती निलंगा शहरातल्या काँग्रेसची झालेली आहे.
मला का म्हणायचं तुम्हाला लातूरचं आणि उदगीरचं काही देणं घेणं नाही औषधाचं, मग लातूरचं काय देणं घेणं आहे तुम्हाला?
ते वाकून बघा
तुम्ही पार्सल का म्हणता आम्हाला?
का पार्सल म्हणता सांगा, उत्तर द्या त्यांना.
नाही नाही, नेतृत्व ऐका, नेतृत्व करा, कुणाच्या नेतृत्वामध्ये लढतात ते? अमित भैया देशमुख यांच्या. अहो त्यांच्या लातूरला त्यांनी पाणी देऊ शकले नाहीत, मग निलंग्याला काय देणार आहेत? आणि त्यांच्या हातात काय आहे? महाराष्ट्रात सरकार भारतीय जनता पार्टीचं, केंद्रात सरकार भारतीय जनता पार्टीचं, निलंग्यात आमदार भारतीय जनता पार्टीचे, मग यांनी विकास करणार आहेत कुठून?
हा, वरपासून खालपर्यंत त्यांची सत्ता आहे, तुम्ही कसं विकास करता?
मग आमच्या तालुक्याचे आदरणीय आमदार साहेब नाराज का बरं आहेत पार्टीवर?
कोण कोण नाराज आहे?
आम्हाला हा नाराज आहेत त्यांनी पार्टीवर, आम्ही सांगतो ठामपणे. आज मला सांगा, औशाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब हे प्रतिमुख्यमंत्री आहेत, मग मला सांगा त्यांनी नाराज आहेत पार्टीवर. आमच्या तालुक्याचे आमदार हे 100% नाराज आहेत, म्हणून आमच्या तालुक्याचा विकास हा खुंटलेला आहे. म्हणून आम्हाला आदरणीय अमितजी देशमुख साहेब, आदरणीय राहुलजी गांधी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या निलंगा शहरामध्ये नगरपालिका आणल्याशिवाय राहणार नाही.
त्यांचा प्रश्न असा होता, की वरपासून खालपर्यंत सत्ता आहे म्हणून आम्हाला विकास करायला सोपा जाईल, तुम्हाला कसं होईल?
मला सांगा, नगरपालिकेचा जो काही हेडवर काम येणारा फंड आहे तो येणारच आहे, तो आमदारचा त्याच्यामध्ये काय हे असणार आहे का? फंड आहे तो येणारच आहे, विकास हा होणारच आहे. वडून ज्या काही फंड आणायचे असतील ते आमदारकडे असतील, ते आणतील ना आणतील ते त्यांचा भाग असेल. बघूया आपण सत्ता आल्यानंतर.
वातावरण आहे चांगलं तापलेलं आहे आणि या तापलेल्या निवडणुकीच्या वातावरणामध्ये भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षाकडून आपला आपला पक्ष ठेवलेला आहे. येणारी निवडणूक कशी असेल, ही वातावरण कसं असेल हे मात्र आता 8-10 दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे. मात्र निवडणुकीत रंग आलाय हे मात्र निश्चित. इथेच थांबूया, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद तुम्हा दोघांचे पण.